Audio Jungle. Audio Jungle.
धर्माच्या आधारावर बांगलादेशात सुरू असलेल्या हिंदूंवरील क्रूर जिहादी अत्याचाराविरोधात दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकल हिंदू समाजातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दुपारी तीन वाजता न्याययात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. बांगलादेशात हिंदू मंदिराची जाळपोळ, तोडफोड, चोऱ्या, हिंदू महिलांवरील क्रूर अत्याचार, हिंदूंना होणारी अमानुष मारहाण तसेच हिंदूंची सर्व प्रकारे लूट यासारख्या क्रूर अत्याचाराच्या प्रचंड चीड आणणाऱ्या, माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना बांगलादेशातून रोज नव्याने समोर येत आहे. बांगलादेशातील हिंदूंचा मानवाधिकार हिरावून घेणाऱ्या या घटनांचे गांभीर्य आणि वेदना जगात पोहोचविण्यासाठी, दुष्कृत्यांचा निषेध करण्यासाठी या न्याययात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. हिंदू समाजातील सर्व लोकांनी, विविध घटकांनी, सार्वजनिक मंडळांनी, संस्थांनी व बांगलादेशातील हिंदू अत्याचार विरोधात निषेध करू इच्छिणाऱ्या सर्वांनीच दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दुपारी तीन वाजता जास्तीत जास्त संख्येने सहभागी होऊन निषेध नोंदविण्यासाठी व माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी उपस्थित राहावे, असे आवाहन सकल हिंदू समाजातर्फे करण्यात आले आहे. Marathi चोवीस तास न्यूजतर्फे मी बंटी खरात, जळगाव.